यांच्या छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याच्या संकल्पनेवर आधारित भव्य दिव्य शिवसृष्टी प्रकल्प साकारण्यात येते या प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याचे काम सुरू असून या कामाची आज राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी पाहणी केली आहे नियोजित वेळेत हे काम पूर्ण करावे अशा सूचना माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी संबंधितांना दिल्या यावेळी वसंत पवार हुसेन शेख दत्ता निकम दीपक लोणारी राजेंद्र लोणारी मकरांदा सोनवणे डॉक्टर क्षत्रिय सुभाष गांगुर्डे दीपक गायकवाड भाऊसाहेब धनवटे सुमित थोरात गोटू मांजरे देविदास निकम गणेश गवळी सारंग पाटील पंकज काळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते काम सुरू आहे ते तुम्ही बरोबर की जायजॅन्टिक फार मोठं काम आहे ते आणि सतत एवढी शंभर माणसाचे प्राथम्य राबवत असताना अतिशय कलाकुसरीचं काम आहे राजस्थानी लोक तिथे ठाण म्हणून बसून ते काम करून घेत आहेत आणि वसंत पवार असेल किंवा आमचे बाळासाहेब लोखंडे इतर कार्यकर्ते आणि समीर भाऊ स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालून लहान लहान गोष्टीच्या बाबतीमध्ये आपण त्याच्यामध्ये आणखीन काही सुधारणा करता येईल नवीन ते करायचं अजून त्याच्यामध्ये जे आहे बरंचसं कन्स्ट्रक्शनचं काम झालेलं आहे परंतु मध्ये जे कारंजी निर्माण करायचे ते राहिलेले आहेत आणि मध्ये जे अनेक त्या सेनापतींचे जे आपल्याला चित्र लावायचे ते फोटो त्याच्यावर अजूनही जे आहे जे कुठल्या प्रकारचं ते असावं की लोकांना ते ठळकपणे दिसेल आणि कायम स्वरूपी ते राहील याच्यावर अजून थोडीशी माहिती गोळा करायचं काम झालं वेगवेगळे जे आहेत प्रस्ताव डोळ्यासमोर येत आहेत मार्बलवर त्याचं चित्रण करावं असाही जो प्रयोग आहे तो पण आपण तो, तो काही प्रमाणामध्ये पाहिला त्यापेक्षा काही चांगलं नवीन काय आहे ते आपण शोधतो आहोत आणि मला असं वाटलं कारण हे जे आहे हे कायमस्वरूपी आहे आणि राज्यातलं एक प्रमुख जे आहे प्रमुख छत्रपतींचं जे आहे इतिहास सांगणारं ही शिवसृष्टी आहे त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो आहे पैसाही त्याच्यावर जास्त खर्च होतो आपण पाहिलं असं ते जा प्रचंड मोठं काम ते सुरू आहे परंतु यावर्षी जे आहे शिवजयंतीच्या निमित्तानं पुन्हा ते काम आपल्याला एक पंधरा दिवस तरी थांबावं लागतं कारण अरणीनंतर आणि तिथे जे आहे साफसफाई करून छत्रपतींना पुष्पहार अर्पण करणं किंवा तिथे काही मिरवणुका येतील किंवा तिथे आता आमच्या ह्या कार्यकर्त्यांनी तिथे शिवनाट्य वगैरे हो जे आहे संध्याकाळचं ठेवलेलं आहे इतर अनेक कार्यक्रमाची योजना त्यांनी केलेली आहे त्याच्या जर स्टेज वगैरे या सगळ्या गोष्टी करायच्या त्याच्यामध्ये आता लक्ष घालतात कालच सगळे लोक आणि सगळे आमचे कार्यकर्ते त्याच्याकडे बराच वेळ तिथे त्यांनी त्याचं नियोजन केलेलं आहे आणि मग ते हा हा कार्यक्रम झाल्यानंतर मग पुन्हा जे आहे त्याचं रुकलेलं काम जे आहे ते आपण सुरू करू आणि मला तुर वाटतं की कदाचित महिन्या दोन महिन्यामध्ये हे पूर्ण व्हावं अशी अपेक्षा आहे जागर जणस्थांसाठी प्रतिनिधी सचिन वखारे येवला